नमस्कार मित्रांनो, आपल्या पाठीमागं आपण ऊस बघू शकता. आपण इथं मागं व्हिडिओ टाकला होता दुसऱ्या बेसल डोसमुळं आपल्या ऊसाची कशा प्रकारे वाढ झालेली आहे मित्रांनो. तर एकदम वाढ जबरदस्त झालेली आहे आणि आज आपण इथं आपल्या ऊसाला तिसरा बेसल डोस टाकून घेतला आहे मित्रांनो. आणि बेसल डोस टाकून आपण त्याच्यावर माती टाकलेली आहे, म्हणजे आपण इथं वक्राच्या साहाय्याने पाठी मारली ऊसाला, त्यामुळे पूर्ण खत आपलं बुजून गेलेलं आहे. खत कशा प्रकारे बुजलं हे आपण बघूया मित्रांनो, आणि नंतर आपण बघूया आपला तिसरा डोस आहे जो ऊसाला तो कोणता दिलेला आहे. खत टाकल्यावर मित्रांनो आपण वक्राच्या साहाय्याने पाठी मारून घेतली आणि ही माती जी आहे ही आपण पूर्णपणे दोन्ही साईडनं आपली माती पडली. आपण इथं पाठी मारून घेतलेली आहे. तत्पूर्वी आपण इथं वखरून घेतलं आणि बेसल डोस आपला सिपला आणि नंतर आपण पाठी मारून घेतली आपल्या ऊसाला. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पाठी दिसत आहे मारलेली. आणि आपला जो माती आहे दोन्ही साईडनं ऊसाच्या एकदम जबरदस्त बसलेली आहे. आणि आपल्या ऊसाची ग्रोथ तर तुम्ही बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची ग्रोथ झालेली आहे मित्रांनो. तर आता आपण बघूया आपण आपल्या ऊसाला तिसरा बेसल डोस हा कोणत्या प्रकारे दिलेला आहे. तर हा आपला तिसरा बेसल डोस आहे मित्रांनो. इथं आपण एक बॅग डी ए पीची घेतलेली आहे आणि एक बॅग पोटॅश आणि इथं दोन बॅग युरिया घेतलेला आहे मित्रांनो. युरिया हा आपण शंभर दिवसाच्या आतच द्यायचा असतो ऊसाला, नंतर आपण इथं युरिया टाकत नाही, त्यामुळे आता इथं दोन बॅग आपण युरियाचे घेतलेले आहेत. आणि इथे एक बॅग जी घेतलेली आहे ती डी ए पीची आहे, ज्यात अठरा टक्के नायट्रोजन आणि सेहेचाळीस टक्के फॉस्फरस सोबत एक कंप्लीट बॅग आपण इथं पोटॅश घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं आपण एक मायक्रो न्यूटन घेतलेलं आहे. मायक्रो न्यूटन बघू शकता तुम्ही, micro enrich multi micro nutrient fertilizer for soil application हे इथं आपण घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला घटक काय ते मिळतात बघू शकता. आयरन आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम, कॉपर, बोरॉन हे सर्व घटक आपल्याला या मायक्रोन्यूटनमध्ये मिळून जातील मित्रांनो, जेणेकरून आपल्या ऊसाची चांगली ग्रोथ होईल. तर हा होता मित्रांनो आपल्या ऊसाचा तिसरा डोस जो आहे आपण इथं कंप्लीट केलेला आहे. माती पण उघडून घेतली आणि स्प्रिंकलरच्या साहाय्याने आपलं पाणी पण ऊसाला चालू आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण इथं पाटपाणी देणारच आहोत. पहिले एक पाणी आपण स्प्रिंकलरच्या साहाय्याने घेऊया, म्हणजे थोडीफार जी माती राहिलेली आहे ती पाणी पडल्यानंतर इकडे तिकडे डगरून पूर्णपणे खतावर पडून जाईल आणि आपलं खत पूर्ण बुजून जाईल, जेणेकरून आपलं खत जे आहे पिकाला जास्तीत जास्त मिळण्याचं कार्य येतं आपण करत आहोत मित्रांनो. याच्यानंतर पण आपण इथं एक एन पी के कन्सोर्टिया याच्यासोबत पाण्यासोबत देणार आहोत मित्रांनो, जेणेकरून राहिलेलं उर्वरित खत पण ऊस जो आहे एकदम शंभर टक्के आपटेक करून घेणार आहे मित्रांनो. तर हा तिसरा बेसल डोस तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा मित्रांनो. आपले इथं ऊसाचे डोस जे आहे कंप्लीट झालेले आहेत. आपले नव्वद शंभर दिवसाच्या आतमध्ये आपण इथं तीन डोस ऊसाला देऊन टाकलेले आहेत मित्रांनो. याच्यानंतर बघूत आपण आपला चौथा डोस म्हणजे किती दिवसाच्या अंतराने आपण इथं देणार आहोत आणि कशा प्रकारे देणार आहोत. तोपर्यंत तुम्ही ऊसाची वाढ तर बघू शकता, एक जब जबरदस्त अशी वाढ झालेली आहे मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोवरील लीफ कर्ल व्हायरस आणि त्याबद्दलचे काही प्रतिबंधक उपाय आपण इथं बघणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत या व्हिडिओला इथं स्टॉप करूया. गुड बाय, जय हिंद.